नमस्कार मंडळी, welcome back to my channel Aboli's Fashion Work. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मशीनच्या शटलची क्लिनिंग कशी करायची आणि का करायची हे बघणार आहोत. शटल म्हणजे कोणता पार्ट, तर आपण जिथे बॉबिन इन्सर्ट करतो तो भाग, त्याला शटल म्हणतात. तर या शटलमध्ये आपल्या रेग्युलर यूजने किंवा कधीकधी तरी यूज जरी केलं तरी धागे, दोरे, धूळ, घाण या प्रकारचं सगळी घाण त्यात साठते आणि त्यामुळे आपल्या मशीनची हानी होते. तर या मशीनमधून एक आवाज यायला लागतो जो आपल्याला सहन होत नाही. तो आता आवाज मी इथे पहिल्यांदा तुम्हाला दाखवते, तो कसा आहे बघा. जर का तुमच्या मशीनमधून सुद्धा अशाच प्रकारचा आवाज येत असेल किंवा जर तुमचा दोरा सारखा तुटत असेल तर याचं कारण हेच. आता इथे तुम्ही बघू शकता की इथे छोटे छोटे कण, छोटे छोटे घाण, छोटे छोटे धो दोरे तुम्हाला इथे दिसतील. तर हेच कारण असतं आपल्या मशीनचा आवाज येण्याचं आणि आपले धागे तुटण्याचं. तर यासाठी काय करायचं, इथे मी तुम्हाला दोन स्क्रू दाखवते. हे स्क्रू आपल्याला ओपन करायचे आहेत. हे स्क्रू ओपन केले की आपलं हे शटल कंप्लीट ओपन होतं आणि हा पूर्ण भाग आपल्याला रिमूव्ह करता येतो. तर फक्त याचे जे स्क्रू आहेत ते कुठेही न हरवता व्यवस्थित ठेवायचे आहेत, कारण जर हे स्क्रू गेले तर तुमचं मशीन कायमचंही बंद पडू शकतं. तर त्यासाठी स्क्रू महत्त्वाचे आहेत. प्रत्येकजण मेकॅनिकल इंजिनियर असेलच असं नाही, पण घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपण कोणीही करू शकतो आणि हे अगदी सोपं आहे. फक्त एकदा तुम्हाला याची टेक्निक लक्षात आली पाहिजे की हे कसं करायचं. तर यासाठी बघा, मी दोन्हीकडचे स्क्रू जे आहेत ते मी इथं ओपन करून घेत आहे. या अगोदरही मी मशीन क्लिनिंगचा किंवा मशीन ऑइलिंगचा एक व्हिडिओ अपलोड केला होता जो आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईनच. आता इथे बघा, इथे तुम्हाला छोटे छोटे ऑइलिंग केल्यानंतरचे पार्ट, ऑइल किंवा जे काही घाण धूळ आहे ती तुम्हाला इथे दिसू शकते. ही काय करायची, ही पहिल्यांदा एका मलमलच्या फॅब्रिकने, आता इथे चिकटपट्टीसुद्धा होती, तर एका सॉफ्ट फॅब्रिकने किंवा मलमलच्या फॅब्रिकने किंवा कॉटनच्या फॅब्रिकने हे पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, जसं मी इथे दाखवते. स्वच्छ केल्यानंतर ह्याच्या आतला जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला त्याच मऊ अशा फॅब्रिकने किंवा कॉटनच्या फॅब्रिकने स्वच्छ आणि पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. जर तुमचा हात जात नसेल तर छोटीशी आपली एखादी काडी वगैरे घेऊन त्याला गुंडाळून तुम्ही हा पार्ट स्वच्छ करून घेऊ शकता. आता यानंतर काय करायचं, या पार्टला पूर्णपणाने ऑइलिंग करून घ्यायचं, कारण ऑइल कमी पडल्याने सुद्धा असा आवाज येतो.
तर या दोन्ही पार्ट्सना व्यवस्थित ऑइल घातल्यानंतर हे पार्ट्स आपल्याला पुन्हा जॉईन करायचे आहेत. जॉईन करताना जे शटलचा आतला भाग आहे, जिथे तुम्ही बॉबिन लावता तो भाग सुईच्या मध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आता हा पार्ट जोडताना कसं होतं की आपण लगेचच हा पार्ट जोडू शकू असं पण नाही होत. कदाचित थोडा वेळ लागतो किंवा कदाचित पहिल्यांदा समजत नाही की बाबा आपली सुई कशी यात इन्सर्ट होईल. तर ज्यावेळी तुम्ही हा पार्ट जोडायला घेता त्यावेळी एकच स्क्रू पहिला लावून बघायचा आणि तो स्क्रू लावून बघितल्यानंतर आपली जी निडल आहे ती व्हीलच्या हँडव्हीलच्या मदतीने त्यात इन्सर्ट करून बघायची की बाबा व्यवस्थित आतपर्यंत जाते की नाही. जर आतपर्यंत गेली तर ओके, नाही गेली तर पुन्हा हा पार्ट थोडासा हलवून जरासा वरच्या दिशेने घेऊन निडल इन्सर्ट होईल अशा पद्धतीने व्यवस्थित ॲडजस्ट करून लावून घ्यायचा. जसं मी इथे दाखवते, आता पहिल्यांदा माझे नाही गेलं तर मी पुन्हा तो व्यवस्थित केला आणि स्क्रू लावून फिट करून टाकला. ज्यावेळी तुम्ही दोन्हीसुद्धा स्क्रू लावाल त्यावेळी दोन्ही स्क्रू व्यवस्थित फिट झाले पाहिजेत. कुठलाही असा हलका राहिला आहे किंवा सैल राहिला आहे असं नको, कारण असं जरी झालं तरी तुमचं स्टिच व्यवस्थित येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही शटल काढता त्यावेळी फक्त हे दोनच स्क्रू तुम्हाला काढावे लागतात. या दोन स्क्रूशिवाय इतर कोणताही स्क्रू काढू नये. तर नक्कीच हा फॉर्म्युला तुम्ही ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही क्लिनिंग केलं, ऑइलिंग केलं तर तुम्हाला जे मशीन दुरुस्त करायला येतात त्यांना शंभर दीडशे रुपये प्रत्येक महिन्याला द्यायची गरज नाही. ते शंभर दीडशे रुपये तुमचे वाचू शकतात. ॲक्च्युली झिरो रेटमध्ये तुमचं हे काम फिनिश होतं, कंप्लीट होतं. तर आता क्लिनिंग झाल्यानंतर आणि ऑइलिंग झाल्यानंतर आपली जी वादी असते, जी इथे तुम्हाला आपल्या उजव्या साईडला दिसते, जे दोरीसारखा भाग आहे तो भाग आपल्या मशीनला अटॅच करून ही मशीन आपण ठेवून द्यायची. आणि हो, लगेचच शिलाई चालू नाही करायची, एक दोन दिवस विश्रांती देऊन मग तुम्ही शिलाई करायला सुरुवात करा, जेणेकरून आवाजसुद्धा कमी होईल आणि तुमचं मशीनसुद्धा व्यवस्थित होईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे thank you.